मंडळी, आपले सहर्ष स्वागत करतो या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. संपूर्ण माहितीसाठी बघा, मी एवढं बोलणार आहे की व्हिडिओ बघत चला, एक एक माहिती तंतोतंतोची आपल्यासाठी इथं देणार आहे. शाहिद भाऊचा पण फेसबुक आहे, ते त्यांच्या फेसबुकवरती लाईव्ह असणार आहे. बऱ्याचशा गोष्टी जे आहे शाहिद भाऊ फटाफट फटाफट टाकतात ते आणि तिकडं पण डिटेल येत राहते. तर शाहिद भाऊ, तुमचा फेसबुक कुठल्या नावाने सर्च करायचं ते पण सांगून द्या पब्लिकला.
मोहम्मद शाहिद पटेल.
मोहम्मद शाहिद पटेल एवढं दाबवा, तुम्हाला ह्यांचं स्वतःचा ह्यांचा फोटो दिसणारच. आणि स्वतःचा भेटला, ह्यांचा फोटो भेटला तर समजायचं का आपलाच माणूस आहे आणि त्या फेसबुकला फॉलो करून घ्या. आणि तसंच बघायला गेलं या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा, बेल घंटीला दाबवा, कारण की माहिती इथंच आपल्याला भेटणार आहे. आणि एक प्रश्नाचं उत्तर पण तुम्ही द्या. मला कुठल्या गावातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून बघत असाल तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा की पुण्यामधून किंवा बाहेरून बघतात. अजून एक आहे की मंडळी, बरेचसे लोक जे आहे हळूहळू येणार आहे, तर बघा तुम्हाला वेळ असलं तर हा व्हिडिओ नंतरनी पण पाहू शकता तुम्ही, हे आपल्या इथं अपलोड झालेला असणार आहे. पण आता तुमच्याकडे वेळ आहे, टाइम आहे, तुमच्याकडं मोका आहे, तर ही जी संधी आहे आजच्या लाईव्हची ही सोडू नका, कारण की बरेचशा अशा माहिती तुम्हाला इथंच आम्ही सांगू शकतो आणि इथंच आम्ही तुम्हाला डिटेल देऊ शकतो.
आणि आजचं लाईव्ह मला वाटतं खूपच खास होणार आहे, कारण की 2 दिवसापासून मी हे बघत होतो की लाईव्हमध्ये सत्तारबाई होते, कासेमबाई होते आणि जी माहिती भेटली त्याच्याने एवढा फरक पडलेला आहे की लोकांना एवढी करेक्ट माहिती भेटली की ते डायरेक्ट मला हे विचारत नाही आता की आम्हाला हडपसरमध्ये हवं, कात्रजमध्ये हवं किंवा हिंजवडीमध्ये हवं. तर आता ते हे विचारतात की हे तुम्ही जे सांगता ते कुठे आहे, ते इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्याचा काय फरक पडणार आहे आणि त्याचे रेट कमी होणार आहेत का. ह्या सर्व माहिती देताना मलाही खूप बरं वाटतं की लोकांना खरी माहिती भेटते, संपूर्ण त्यांना माहिती भेटल्यानंतर ते कॉल करतात ते आणि सॅटिस्फाईड होतात ते माहिती ऐकून. काही जण ते टायटल बघतात ते की 10,000 रुपये आणि 20,000 रुपयाचा टायटलचा काय विषय आहे, तर ते आम्ही व्हिडिओमध्ये संपूर्ण सांगितलेलं आहे की बाबा 10,000 रुपये गुंठ्याची जागा, 20,000 रुपये गुंठ्याची जागा हे कुठे असते, त्याच्यामध्ये काय शर्ती असतात, काय नियम असतात आणि ते आपल्याला ह्या पुण्याच्या जवळ नाही भेटू शकत, कारण की आज पुण्याचा विस्तार जो झालेला आहे तो मला वाटतं 60 किलोमीटरचा विस्तार पूर्ण झालेला आहे आणि ह्या रेंजमध्ये आपल्याला इथं कुठेही भेटू शकत नाही. आणि जी देतात ती नक्कीच काहीतरी महारवतनी वर्ग 2 या प्रकारामधले असणार आहेत. तर त्यामध्ये 100% कागदपत्रांचा नीट आढावा घ्या आणि मगच कुठलीही प्रॉपर्टी खरेदी करा. आणि आम्ही तुमच्यासाठी जे प्रॉपर्टी घेऊन येतो, जे शेती घेऊन येतो, कधी प्लॉट घेऊन येतो, कधी बांधलेलं घर घेऊन येतो, कधी बिल्डिंग घेऊन येतो, तर ते सर्व ओनर्स लोकांबरोबर डायरेक्ट कॉन्टॅक्ट असतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला मध्यस्थी म्हणजे तुम्हाला जास्त काही प्रॉब्लेम नाही येणार आहे. व्यवहार एकदम सुरळीत आणि सोयीस्कर डायरेक्ट मालकाबरोबर होणार आहे. आधीमध्ये कुठलाही व्यवहार नाही होणार नाही, कुठलेही तुमचे पैसे इकडे तिकडे जाणार नाहीये आणि तुम्हाला वेळ लागणार नाही व्यवहाराला, कारण की आम्ही व्यवहार जे करतो लिखापडीनुसार करतो, लिहून घेतो, लिहून ठेवतो आणि मगच व्यवहार करतो.
मंडळी, तुमचे काही प्रश्न असले जागेबद्दल, सातबाऱ्याबद्दल किंवा NA प्लॉटबद्दल तर तुम्ही आम्हाला सूचित करू शकता. कमेंट बॉक्समध्ये मेसेज टाईप करा तुमचा की तुम्हाला काय पाहिजे, NA plot पाहिजे का ॲग्रिकल्चर प्लॉट पाहिजे. आणि मग लक्षामध्ये हे पण ठेवा की आम्ही जे कार्यरत आहे ना, तर पुणे नगर रोड आणि पुणे सोलापूर रोड या साईडला तुमच्यासाठी बरेचशा प्रॉपर्टीच्या अशा माहिती आणतो की ते तुम्ही बघणार, जे ऐकणार तुम्हाला 100% तुम्हाला परवडणार आहे आणि बजेटमध्ये असणाऱ्या अशा प्रॉपर्ट्या तुमच्यासाठी असतात. आज एक वेळेस अशी होती की गरीब माणूस एक गुंठा जागा खरेदी करू शकत नव्हता, पण आज असा टाइम आलेला आहे की एक गरीब माणूस सुद्धा झोपडपट्टीमधला तो पण खरेदी करू शकतो. एक गुंठा काय, दोन दोन गुंठे, पण त्याला जो हप्ता आहे तो आरामशीर फेडू शकतो. तर त्यांनी विचार करावा. आणि बरेचसे लोकांनी घेतली, एक एक गुंठा करून 10-10 गुंठे लोकांची जागा झाली. मंडळी, काय माहिती का, आपल्याला जे इन्व्हेस्टमेंट करायचं तर त्याच्यासाठी पॉइंट पाहिजे. मी तुम्हाला ते पॉइंट सांगतो आता. हा पॉइंट तुम्ही लक्षामध्ये ठेवा इन्व्हेस्टमेंटसाठी. बघा, असा पैसा जमणार नाही. आपण जी पगार आपली एक आहे, मानून चला की काहीतरी पेमेंट असणार, ते पेमेंटचं अक्षर बोलू शकत नाही मी, बरोबर ना. जे पेमेंट असलं तर त्याच्या 60% आहे ना तुम्ही तुमच्या खर्चाला ठेवा आणि 40% जे आहे तुम्ही काहीतरी इन्व्हेस्ट करा. आता तुमचा 40% तो भविष्यासाठी असू शकतो, प्लॉट असू शकतो, किंवा तुम्ही आत्ता जे असणार आहे तर मोबाईल असू शकतो किंवा एखादी कार असू शकते. पण मला असं वाटतंय की मोबाईल जे आहे, साधा फोन चालणार आहे आणि हा आयफोन पण चालणार आहे, पण आयफोनला खर्च करण्यापेक्षा एक साधा फोन 2-3 हजाराचा पण ठेवला आपल्याला काय कॉल उचलण्यासाठी. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो मी की अमेरिकेमध्ये हे जे स्क्रीनवाले फोन आहे अँड्रॉइड, ते बंद होऊ राहिलेले. वाटलं तर रिपोर्ट बघा यूट्यूबवरती जाऊन. आणि लोकांना ही मल्टीमीडिया म्हणून खूप त्रास होऊ राहिलेले. तर तुम्ही साधा फोन पण यूज करून नवीन फॅशनला तुम्ही जन्म देऊ शकता साध्या फोनच्या. आणि राहिलं गाडीचा सवाल, तर मंडळी आज आपल्या प्रत्येक बाजूला ओला, उबेर, एसी गाड्या भरपूर, 150 रुपये 100 रुपये रिक्षाच्या भाड्यामध्ये. तर कार कशाला खरेदी करायची? गाडी घेतली, बाहेर निघलं, काय झालं लपडं तर सगळं आपल्या आयुष्याच्या बोकांडी येऊन जाणार आहे ते. तर त्यामुळं त्या कारच्या नादाला नका लागा. बघा तुम्ही जो इन्व्हेस्टमेंट करायचा, बघा आमच्याकडून नका खरेदी करा, काय प्रॉब्लेम नाही, पण आम्ही जे सांगतो ना छाती ठोकून सांगतो आणि सत्य सांगतो तुमच्या समोर येऊन. बाकीचे लोक काय सांगतात काय नाही सांगतात तुम्ही त्यांचा विश्वास धरू शकतात किंवा बघू शकतात किंवा नाही पण करू शकतात. पण मी तुम्हाला हे बोलू राहिलं की आजच्या घडीमध्ये 40% जो पेमेंट येतो आपला त्याचा 40% आपण इन्व्हेस्टमेंटसाठी ठेवावं, कारण की पुढचा वेळ जो येणार आहे खूप डेंजर येणार आहे. आणि हे 40% शाहिद भाव तुम्ही ठेवलं ना तर तुमचा खूप मोठा बेनिफिट होणार आहे. आणि तुम्ही 2 वर्षामध्ये म्हणजे 40% ठेवले EMI वगैरे ह्याला त्याला, म्हणजे प्लॉटच्या EMIला तुम्ही एक नाही 2-2 प्लॉट पण खरेदी करू शकतात. जे 60% असणारे ते राशन पाणी वगैरे जे रोजचे घराचे काम आहे त्यासाठी तुम्ही हे करू शकता. काय बोलता शाहिद भाऊ?
नाही, आजचा जो टायटल आहे मी त्याच्याबद्दल विचार करत होतो आणि तेच फोन लोकांचे येतात, ते विचारतात. तर हे जे टायटल आहे की 10,000 रुपये देऊन तुम्ही घरासाठी सुरुवात करू शकता.
बिलकुल 10,000 रुपये देऊन.
आणि रजिस्ट्रेशनला 50% डाऊन पेमेंट देऊन आणि 50%चा तुम्हाला EMI 0% व्याजदराने भेटणार आहे. तर भरपूर लोकांचं कन्फ्युजन होतं, त्यांना वाटतं 10,000 रुपयात घर भेटणार आणि काही लोकांना वाटतं की आम्ही डाऊन पेमेंट नाही भरायचं, फक्त हप्ते भरायचे. तर तसा कुठलाही हेतू आणि विचार नाही आहे आणि तसं कुठलाही हे ऑफर नाही आहे की तुम्ही सगळे हप्त्याने भरू शकता. तर त्यासाठी काही नियम आहेत, अटी आहेत, शर्ती आहेत की बाबा तुम्हाला जर जागा खरेदी करायची आहे, घरासाठी सुरुवात करायची आहे, तर सुरुवात तुम्ही 10,000 रुपये देऊन प्लॉट पहिला बुकिंग करू शकता पुण्याच्या अगदी जवळ.
आणि आजचं हे बुकिंग तुमचं उद्याच्या शहरामध्ये कन्वर्ट होणार आहे. म्हणजे आज तुम्ही शेतामध्ये बुकिंग इन्व्हेस्टमेंट करत नाहीये, तर उद्याच्या शहरामधल्या तुमच्या स्वतःच्या प्लॉटबद्दल इन्व्हेस्टमेंट करतात, हा विचार करा. त्यासाठी आम्ही गरीबातल्या गरीब लोकांसाठीही ही अवेलेबल आहे फॅसिलिटी आणि चांगल्या श्रीमंत श्रीमंत माणसासाठी पण अवेलेबल आहे की बाबा भरपूर लोक जे हुशार असतात, ज्यांना अनुभव असतो, आता जसे आमचे सत्तारभाई खूप अनुभवातून आलेले आणि त्यांना माहिती आहे की ते आज दगड खरेदी करत असतील तरी ह्या उद्या दगडाचं सोनं होणार आहे. त्यांना गॅरंटी आहे, कारण की ते यांनी ते बघितलेलं आहे आणि त्यांना माहिती आहे पुणे सिटी ही आता मेट्रो सिटी झालेली आहे आणि 100% मेट्रो ही शिरूरपर्यंत धावणार आहे. रिंग रोड झालेले आहेत, MIDC आहेत. अहो पुणे पुणे पुण्यामध्ये काय आहे? पुण्याच्या बाजूला सर्व निसर्ग आहे आणि त्या निसर्गामध्ये म्हणजे उद्याच्या शहरामध्ये शहर तयार होण्याच्या आधी आपण आपला तिथं एक हिस्सा तरी आपला घेऊन ठेवायला हवा. मला जास्त करून वाटतं की जे भाडे भरणारे वर्ग आहे, जे भाड्याने राहतात, 5 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, 15 वर्ष झाले, खूप वर्ष वर्ष झाले भाडं भरतच आहे. भाड्याचं त्यांचं रिटर्न्स एक दिवस ते भाड्याचं घर आपल्याला खाली करायचं, आपल्याला तिथून 1 रुपया इन्कम नाहीये, फक्त आपल्याला ते भाडं भरायचंच आहे. डिपॉझिट तर कधीही जप्त होऊन जातं, कारण की जेव्हा खाली करायचा वेळ येतो, खाली करता करता 2 महिन्यामध्ये आपल्या डिपॉझिटची रक्कमही आपल्याला परत भेटत नाही. तर ते भरण्यापेक्षा तुम्ही आता सध्याला तुमची गरज आहे, तुम्हाला तिथं राहण्याशिवाय पर्याय नाहीये, त्यांनी 10,000 रुपये टोकन देऊन रजिस्ट्रेशनसाठी 1 महिन्याचा 2 महिन्याचा टाइम घेऊन 1 ते 2 लाख रुपये तुम्ही जमा करू शकत नाही का स्वतःच्या घरासाठी? ते तुम्ही तुमच्या जागेचे पैसे भरत आहात, कुठलेही एक्स्ट्रा किंवा वायफट तो खर्च नाहीये किंवा बाबा लगेच तुम्ही दिले ती जागा कोणतरी चोरून येणार आहे किंवा त्याचं वेस्टेज होणार आहे काही, असं कुठलेही प्रकार नाही. तरी भाडं भरण्यापेक्षा थोडंसं हे करून तुम्ही 10,000 रुपये बुकिंग करून फक्त 2 लाख रुपये डाऊन पेमेंटची व्यवस्था 1 ते 2 महिन्यामध्ये करून आपलं जागेचं नाव आपल्या सातबाऱ्यावर लावून घ्यावं, अशी आमची इच्छा आहे.
बिलकुल. मंडळी, काय माहिती का, आपण जे बघतो, जे ऐकतो, काहीतरी थोडाफार फरक असतो, पण एवढा पण फरक नाही की 10,000 मध्ये कोण देत असेल जागा. बघा मंडळी, हे पुणे आहे आणि पुण्यामध्ये मला असं वाटतं की जगामध्ये जे आहे पुणे, मुंबई, महाराष्ट्र खूप नाव गाजतो बघायला गेलं. आणि याच पुण्यामध्ये आपल्याला काय इन्व्हेस्टमेंट करायचं असलं तर मनामध्ये वेगवेगळे विचार येतात, पण मला असं वाटतं की तुम्ही ते विचार सोडून तुम्ही या. आमच्याकडे जे आहे सध्याला कासारी फाटा 4,80,000 किंवा 5,80,000 हे प्लॉट आहे, ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. 50% 50% तुम्ही डाऊन पेमेंट करा, सुलभ हप्त्याच्या रूपामध्ये ही जागा खरेदी करा. सगळं काही कमीत कमी भावामध्ये, कमीत कमी रेटमध्ये तुमच्यासाठी भेटतच राहणार. आमचा नंबर पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, आम्हाला तुम्ही थेट संपर्क पण करू शकता. मंडळी, हा व्हिडिओ किंवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला तुम्ही कळवू शकता. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
इस पर चालू नहीं होती वो, क्या बोलते?